मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. बदलापूर येथे चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या, माकपचे आंदोलन. बदलापूरमध्ये एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष माकपतर्फे खुटवड नगर येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी माकपच्या नेत्यांनी महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांचा कडक शब्दात निषेध केला.
कारवाई झालीच पाहिजे. गृहमंत्र्याचा आदेश पाळणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. बदलापूरच्या घटनेचा निषेध करत आहोत. गृहमंत्र्याने राजीनामा दिलाच पाहिजे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. बदलापूरमध्ये मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. बदलापूरमधील मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. बदला.
यावेळी माकपचे नेते कॉम्रेड सीताराम ठोंबरे, माजी नगरसेवक comrade Tanaji Appa Jaybhave, comrade Rahul Gaikwad, Sanjay Pawar, comrade Satish Khairnar, comrade Mohan Jadhav, comrade Vijaya Tikkal, comrade Rakesh Patil, comrade Arvind Shahapure, comrade Eknath Ingale, Arjun Mane, Shubham Katare, Sandeep Gatkal यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. या
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व सी I टीच्या वतीने बदलापूर येथे शाळेतील नामांकित शाळेतील दोन मुलीवरती जो अत्याचार झाला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. आपल्या माहिती की काही महिन्यापूर्वी दिवसापूर्वी बंगालमध्ये एका डॉक्टरीवरती अत्याचार झाला. त्याचबरोबर आता बदलापूरमध्ये दोन लहान मुलीवरती अत्याचार झाले. वडनेर भैरवला सुद्धा किडनॅप करून त्या ठिकाणी सुद्धा अत्याचार झाले. आणि नुकतीच कालची घटना आहे वावेळी येथे सुद्धा मुलीचं अपहरण करू नये. आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुलींवरती महिलांवरती अत्याचार सातत्याने सुरू आहे, बंद होण्याचे नाव नाही आहे. खरं म्हणजे मुली शाळेत जातात, मोठ्या मुली कॉलेजला जातात, महिला बाजारात जातात, भाजीपाला जातात, नोकरी जातात. या पद्धतीने ते असुरक्षित असेल तर महिलांना घराच्या बाहेर पडणं शक्य होणार नाही आहे, त्यांना घरातच राहावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि याला हे महायुतीचं जे सरकार आहे हे सगळे याला जबाबदार आहे. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी बदलापूर येथे एस एफ आर दाखल करण्यासाठी बारा तास थांबावं लागलं तेव्हा दाखल झालेलं आहे. आणि ती जी नामांकित शाळा आहे बदलापूरला, त्याचा तो डायरेक्टर का कोण इन्चार्ज आहे तो बी जे पीचा कार्यकर्ता आहे. हे महत्त्वाचं आहे, बी जे पीचा कार्यकर्ता आहे. आणि असे जर होत असले तर इथं लाडकी बहीण आणि तीन हजार रुपये द्यायचे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला महिलावरती मुलींवरती अत्याचार करायचं, हे सरकारचं हे धोरण आहे असं आम्हाला वाटतं. आम्ही या निषेध आंदोलनातून ही मागणी करतोय की नराधमांना ताबडतोबीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जो काही शाळेचा तो मुख्य आपटे म्हणून आहे त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्ष जे आहेत त्यांनी वक्तव्य केले की एक राजकारण करतात आहे, एखाद्या महिलेवरती दोन मुलीवरती अत्या अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्याचा निषेध करतात विरोधी पक्ष, तर त्याला म्हणे की राजकारण करतात आहे, ही सुद्धा निषेधार्थ गोष्ट आहे. आणि म्हणून या दृष्टीने जनतेने जागृत झालं पाहिजे की प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आणि महिला आहेत आणि ते बाहेर जाणार आहे, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने आपण एक सगळे मिळून आवाज उठवला पाहिजे. आणि याचाच एक भाग म्हणून शनिवारी महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदचा कॉल दिलेला आहे. या या आंदोलनामध्ये, ह्या बंदमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा असं मी जनतेला आवाहन करतो.
एकच मिनिट, एअर एरोप्लेनला टाका. Five six five six. एका बाजूला सरकार महिलांना तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत देते, मात्र दुसऱ्या बाजूला महिला सुरक्षित नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हे खरं म्हणजे आता लोकसभेमध्ये जो फटका बसला आहे महायुतीला आणि म्हणून पुन्हा महिलांना जवळ करणार, जनतेला जवळ करण्याच्या दृष्टीने ही एक धूळफेक आहे खरं म्हणजे. मा मध्य प्रदेश सरकारने इलेक्शनच्या पूर्वी अशी स्कीम महिलांसाठी योजना जाहीर केली होती आणि बहुमत निवडून आल्यानंतर ती योजना बंद केलेली. तेच आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे, दुसरं काहीच होणार नाही. त्याच्यामुळे हे महिलांना तीन हजार रुपये कुठून देणार आहे? हे आमच्या खिशातले कुठल्या तरी वस्तूवरती भाव वाढवतील आणि त्या त्यातून जो महसूल निर्माण होणार येणार आहे, टॅक्स येणार आहे, त्याच्यातून हे सगळं आम्हाला महिलांना वाटतं ते काय त्यांच्या खिशातून काहीच देत नाही, ते आमच्या महागाई वाढवून हे पैसे वसूल करतील. त्यामुळे ते तीन हजार रुपये, दीड हजार रुपये दोन महिन्याचे म्हणून तीन हजार त्यांनी दिलेले आहे ना, आता तीन हजार केलेले, उद्या ते म्हणणार शेतकऱ्याला पण आम्ही देणार आहे, याला देणार आहे. मग शेतकऱ्याचं कर्जमाफी का करत नाही? ते तर किती दिवसाची मागणी नाही, परंतु ते करायला तयार नाही. परंतु लोकसभेच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना खूप फटका बसलेला आहे आणि म्हणून त्यांनी ही योजना जाहीर केलेली आहे.
शेतकऱ्यांचं आरक्षण असो, मराठा समाजाचं आरक्षण असो, त्यानंतर महिला असुरक्षित आहे, हे संपूर्ण विषयांचा विचार करता हे सरकार अयशस्वी ठरते असं आपल्याला वाटतंय का?
हे जे तुम्ही आता सगळे सांगितलंय की हे गेले दोन अडीच वर्षापूर्वी सरकार आहे, त्यांच्याकडे महिला सुरक्षित नाही आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही आहे, त्यांच्यावर अन्याय होतो, विद्यार्थ्यांचे अन्याय होतो. तुम्हाला माहिती आहे, आता एक एकवीस तारखेपासून इथे आदिवासी समाजातली मुलं उपोषणाला बसलेले, त्यांच्यावर अन्याय होतो. या सरकारच्या रा राज्यामध्ये सगळं अन्याय अन्याय अन्याय, कुठची गोष्ट होत नाही आहे. त्यामुळे हे सरकार अपयशी आहे, याच्यापैकी दुसरं काही बोलता येत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.